आपण पाहत न्यूज जालन्यातील चहावाल्या दुर्गाचा आहे अशाच एका जालन्यातील दुर्गा नवले चहावाल्या ताईची कहाणी जिला संघर्षाने अधिक कणखर बनवला आहे रोजच्या जगण्यासाठी दुर्गा जालना शहरातील मुक्तेश्वरद्वार परिसरात आपली चहाची टपरी चालवते दुर्गा एका सामान्य कुटुंबातील महिला पण तिची जिद्द असामान्य आहे समाजाच्या टोमण्यांना तिला अनेक वेळा सामोरे जावं लागलं मात्र तिने स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवलं तर जाणून घेऊया दुर्गाकडून तिच्या धडपडीची कहाणी मी ज्या वेळेला मी पहिले स्टार्टिंगला माझ्या आई वडिलांच्या रूम मध्ये आठ वर्ष राहिले त्यानंतर थोड्या अडचणी आल्या त्यानंतर रूम केली रूम केल्यानंतर ज्या वेळेस मुलीचा बर्थडे होता त्याच दिवशी त्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेला जा मी ही हॉटेल ओपन केली अडचणी खूप आल्या पण त्याचा सामना करावा लागला आज दोन मुलीमुळे मला आज इथे उभारायची वेळ आली यापूर्वी एलजीबी कंपनीत काम केलं फळफ्रूट फळफ्रूट पण विकलं आणि परिवार शॉपिंग मध्ये काम केलं आणि थोडं लोकांचं देणं घेणं असल्यामुळं संघर्ष करणं महत्वाचं आहे हा आहे त्यांचा सपोर्ट आहे सकाळी साडेआठ ओपन करून देते साडेआठ ते नऊ पर्यंत मी इथं असते नंतर ते बंद करून येते कधी मुलाबाळांच्या महिलांना थोडं मार्गदर्शन पण करायला पाहिजे आणि संघर्ष पण करायला पाहिजे कारण घरी बसून एकाच्या भरुषावर घर धकणं हे साहजिक नाही आताची माग इतकी झालेली आहे की, की लेकरा बाळाच शिक्षण आणि आपल्या लेकरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महिलांनाही थोडं संघर्ष केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे दुर्गा संतोष गवली